नियुक्ती झाली? A Aparna Dikshit, B Mokshada Patil, C Sujata Saunik, D Rashmi Shukla. उत्तर आहे सी सुजाता सौनिक. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? पर्याय पाहूयात. A Manoj Pande, B R Harikumar, C Anil Chauhan आणि डी उपेंद्र द्विवेदी. उत्तर आहे डी उपेंद्र द्विवेदी. पुढचा प्रश्न, उपेंद्र द्विवेदी हे भारताचे कितवे लष्कर प्रमुख आहेत? पर्याय पहा. ए तिसा.